सोलापूर शहरातील सिव्हिल पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक खळबळजनक घटना घडली आहे. इथे एकाच कुटुंबातील पाच जण बेशुद्ध अवस्थेत आढळले आहेत. या दुर्दैवी घटनेत सहा वर्षांचा मुलगा हर्ष आणि चार वर्षाची मुलगी अक्षरा यांचा मृत्यू झालाय. ही घटना सोलापुरातील लष्कर भागात सकाळी अकराच्या सुमारास उघडकीस आली आहे. हे कुटुंब शनिवारी रात्री जेवण करून आपल्या घरात झोपलं होतं. मध्यरात्री खोलीत झालेल्या वायुगळतीमुळे हा प्रकार घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर शहरातील लष्कर परिसरातील बेडर फुलजवळ युवराज मोहन सिंग बलरामवाले वय चाळीस यांचं कुटुंब राहतं. त्याच्या कुटुंबात पत्नी रंजना वय पस्तीस, आई विमल वय साठ, मुलगा हर्ष वय सहा आणि मुलगी अक्षरा वय चार अशा पाच जणांचा समावेश आहे. युवराज बलरामवाले हे गोवंडी म्हणून काम करतात, तर पत्नी रंजना विडी कामगार आहेत. बेडरपूल जवळ त्यांचं दहा बाय पाच छोटंसं घर आहे. याच घरात पाच जणांचं कुटुंब राहतं. घटनेच्या दिवशी शनिवारी रात्री हे कुटुंब रात्री जेवण करून हवा बंद खोलीत झोपले होते. रात्री झोपताना गॅस व्यवस्थित बंद न केल्यामुळे दहा बाय पाचच्या हवा बंद खोलीत वायू गळती झाली, ज्यामुळे संपूर्ण कुटुंब बेशुद्ध झाले. रंजना यांच्यासोबत काम करणाऱ्या महिला विडीचे पत्ते घेण्यासाठी त्यांच्या घरी गेल्या असता त्यांना हे कुटुंब बेशुद्ध अवस्थेत आढळले. त्यानंतर त्यांनी तत्काळ शेजाऱ्यांना आणि नातेवाईकांना माहिती दिली आणि सर्वांना सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान हर्ष आणि अक्षरा यांचा दुर्दैवी मृत्यू झाला.